रामकृष्ण हरी माऊली. आपण ज्ञानेश्वरीचे वाचन करत आहोत, त्यातील अध्याय क्रमांक सोळावा. यामध्ये माऊलींनी दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती सांगितली. आसुरी संपत्तीपैकी आता आपण पाहत आहोत क्रोध. दुसऱ्याचे सुख पाहण्याचे निमित्त होण्याबरोबर ज्याच्या मनोवृत्तीस क्रोधरूप अग्नीचे विष चढते. ज्याप्रमाणे तापलेल्या तेलात थंड पाणी टाकले असता ते जास्त भडकते किंवा चंद्राला पाहताच कोल्हा आपल्या मनात जळफळायला लागतो. ज्याच्या योगाने सर्व विश्वाचे व्यापार सुरू होतात तोच सूर्य सकाळी उगवलेला पाहून पापी घुबडाचे तर डोळे फुटतात. जी पहाट झाली म्हणजे सर्व लोकांना सुख होते, तिच्यापासून चोरांना मरणाहून जास्त दुःख होते. आणि सर्पाला दूध घातले तर भयंकर त्याचे विष बनते. अगाध अशा समुद्रजलाचे प्राशन करीत असताही वडवाग्नी उलटा अधिकच प्रदीप्त होतो आणि त्याला शांतता म्हणून कसली ती नाही. त्याचप्रमाणे दुसऱ्याचे विद्या विनोद वैभव आणि सभाग्यता ही पाहून ज्याच्या अंगाचा अगदी तिळपापड होऊन जातो त्याला क्रोध असे म्हणतात. आता पारुष्यमेवच, ज्याचे मन सर्पाच्या वारुळाप्रमाणे असून दृष्टी बाणांच्या अग्राप्रमाणे तीक्ष्ण असते, ज्याचे भाषण अग्नीच्या वर्षावाप्रमाणे प्रखर असते आणि ज्याच्या इतर क्रिया पोलादी कक्ताप्रमाणे इतरांना त्रासदायक असतात. अशा प्रकारे जो दुसऱ्याचे मनात भेद होणाऱ्या क्रियांनी अंतर्बाह्य भरलेला आहे तो मनुष्यात अधम असे समज. याप्रमाणे पारुष्याचे लक्षण होय. आता यापुढे अज्ञानम. आता अज्ञानाची लक्षणे सांगतो ती ऐक. ज्याप्रमाणे दगडास थंडी आणि ऊन यांची स्पर्शाची समज नसते किंवा जन्मांधास रात्र दिवस समजत नाही. अग्नी भडकल्यावर तो जसा कोणत्या वस्तूचा नाश करावा किंवा कोणतीचा करू नये हे जाणत नाही, अथवा परिसास सोने किंवा लोखंड यात भेद नसतो, किंवा पळी ज्याप्रमाणे नाना तऱ्हेच्या रसात फिरवली तरी तिला रस किंवा स्वाद यांचा उपभोग घेता येत नाही, अथवा वारा वाहू लागला म्हणजे लहान किंवा मोठा रस्ता न समजता सर्वत्र तो वाहतो. त्याप्रमाणे चांगल्या किंवा वाईट कृत्यांच्या विचाराविषयी जो आंधळा असतो, ही वस्तू चांगली किंवा ही वस्तू वाईट हे न जाणता लहान मूल पाहिल ती वस्तू तोंडात घालतो. त्याप्रमाणे पाप पुण्यांची खिचडी करून त्याचे सुख दुःख रूप फल भोगताना ज्याच्या बुद्धीस बरे किंवा वाईट काहीच वाटत नाही, अशी जी दशा तिला अज्ञान असे म्हणतात. यात संशय नाही. याप्रमाणे सहाही लक्षणे तुला सांगितली. ही सहाही दोष अंगी असल्यामुळेच ही आसुरी संपत्ती मोठी बलाढ्य होते. ज्याप्रमाणे सडपातळ स्त्रीचे शरीर बारीक खरे, परंतु तिच्या ठिकाणी विषय अधिक असतो, किंवा प्रलय अग्नी, विद्युत अग्नी, वडवाग्नी तीन अग्नींची संख्या पाहू गेले असता थोडी आहे, पण ती भडकल्यावर त्यांना प्राणाहुती करण्याला हे विश्वही पुरणार नाही. ब्रह्मदेवा शरण गेले असताही ज्या त्रिदोष झालेल्या मनुष्याचे मरण चुकत नाही, तीन दोषांच्या दुप्पट हे सहा दोष आहे असे समज. या संपूर्ण सहा दोषांनी या आसुरी संपत्तीची उभारणी असल्यामुळे ही कमी आहे असे नाही, परंतु दुष्ट ग्रहांचा समुदाय एखाद्या वेळी एकाच राशीला येतो किंवा निंदा करणाऱ्याला जशी सर्व पापे लागतात, मरण समीप आलेल्या मनुष्यास ज्याप्रमाणे सर्व रोग ग्रस्त करतात किंवा कुमुहूर्ताच्या वेळी कुयोग एकत्र होतात, दुसऱ्यावर विश्वास ठेवणारा मनुष्य चोरांच्या तावडीत सापडावा, थकला भागलेला मनुष्य महापुरात पडावा म्हणजे वाईट परिणाम होतात, त्याप्रमाणे या दोषांनी मनुष्याचे अतिशय अनिष्ट केले आहे. शेळी मरत असताना त्यावेळी तिला सात नंग्यांची इंगळी चावावी त्याप्रमाणे सहाही दोष त्या मनुष्यास प्राप्त होतात. ज्याला मोक्ष मार्गात जाण्याचे उपाय माहीत नसल्यामुळे जो संसार सागरात बुडून राहतो, बाहेर निघत नाही. अर्जुना, अधम योनीच्या पायऱ्यांनी उतरत उतरत जो स्थावर योनीच्या तळापर्यंत येऊन ठेपतो, हे असो, त्याच्या ठिकाणी हे सहा दोष एकत्र होऊन आसुरी संपत्ती वाढवतात.